सो गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आम्ही चाललाव दादरला माऊली हॉटेलला. माऊली लोअर, सॉरी, लोअर परेलला.
लोअर परेल.
आज थोडा प्लॅन झाला साहिलच्या लग्नाचा, पार्टी आहे. चला भेटूया. मित्रांनो, आता आम्ही आलो शेवटी लोअर परेलला. सो मित्रांनो, हे बघा, सगळं शेवटी गेले सगळे फायनली. हे पुन्हा सगळे आमचे ग्रुप मेंबर सगळे पार्टीसाठी तयार. हे बघा, तोंड लपवता.
दोन पायाच्या मधून दिसते.
चल चल चल, चला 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 चला, लेट झाला ऑलरेडी.
ये.
मित्रांनो, ह्या दादरला नसून लोअर परेलला आम्ही लाव काय माहिती. तर मित्रांनो, तर आम्ही इला आपले लोअर परेलला चालता आहोत. अजून तो हॉटेल इला नाही, बघूया. काय तर पंगत थांबा दाखवतो. हे सगळी गँग चालली. बाय बाय, चला. खाया काय माहिती. बाय, तोंड दाखव तुझा. लाजतं काय? आता मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहोत. नाईस. नंबर आहे, नंबर आहे वाटतं. ॲक्च्युली आता नंबर लागले सगळ्यांचे, लागले सगळ्यांका भूक.
आला जाऊन दोनदा.
ह्यो पहिलो इलो पुढे. मित्रांनो, अजून वेटिंग आहे, त्यामुळे सगळ्यांचे फोटो सेशन चालू आहेत. त्यात जे लोक आमका पार्टी देणार आज,
New married.
New married couple Sahil आणि नाव काय वहिनींचं? प्रणाली वहिनी. तर मित्रांनो, हे बघा, मला असं पण तांबे नाही, तांबे नाही, स्टीलचेच आहेत. आतून तांबा भारी हा. हे दोघं जण थंय बसले. साहिल काय कर, सगळे बसले आहेत. आणि हे बघा, मस्त हॉटेल हा, एक नंबर. रूम बघा वरचो.
एकाला घे ना, ॲडजस्ट करून ना.
जी डिझायनिंग केलेली खूप छान केली हे बघा, मस्त. न्यू मी एक नंबर, खूपच छान आहे. ह्यो मेनू कार्ड. सो मित्रांनो, सगळे आता झाले तर कन्फ्यूज, एकाच कळत नाही का मागवायचा काय, कारण का सगळा भरपूर आकडे. हा बघा काय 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 मागवलं तुम्ही? काय मला खेकडा.
प्रॉन्स थाली, दोन चिकन थाली, एक थाली आणि प्रॉन्स थाली.
हां. प्रॉन्स थाली. तू काय बघू?
चिकन थाली, चिकन टिक्का मसाला, चार रोटी, चिकन हैदराबादी.
Yes yes. काय मागवलंस?
अंडा मसाला, तांबडा पांढरा रस्सा. भाऊ बहिणीने वेगळं मागवलं.
काय मागवलंस?
चिकन टिक्का मसाला, चार रोटी आणि चिकन हैदराबादी बिर्याणी.
हो हो, सेम ना? सेम नाही माझ्या बाहेर. तर मित्रांनो, आता सगळ्यांचे थाली मागून झालेले आहेत आणि सगळे झाले एक्साइट, भूक लागले. माका पण मी चिकन थाली मागवले, कारण का माका बाकीचं एवढं काय वाटलं नाही, त्यामुळे चिकन थाली, कारण का मच्छी मी घरात खाते असो पण. आणि तांबडं पांढरं माका खावची लई इच्छा होती बऱ्याच महिन्यापासून. त्यांका दिसताला काय तर म्हण्या काय मागवलं?
वडे.
आणि सेम तिघांका बरं. मित्रांनो, आता फक्त कांदो इलो हा आणि लिंबू. हा पण भारी वाटता.
हे मनोहरने काय
आता काय चालू आहे बघा. तुका कांदो हवा मिळणार. ह्याचं तोंड बघ, ह्याचं तोंड बघ, तोंड बघ, बघ. तुझा नाही, पांढऱ्याचा. याला भुकेला खायचा. काय नाही पेलं मी.
गरीब गरीब माणसं इकडे बसवले आमच्याकडे, तुम्ही काय करणार?
कोण गरीब आहे?
मी.
आणि
यो यो मी तर अति गरीब.
ती गरीब वाटते कधी मग झालं ते. यांची बघा काय डोकी फिरली ती बघा. यांका भूक लागली मरणाची म्हणून बडीशेप खातात, जे की जेवल्यावर खाता आम्ही. हे बघा, हे बघा. खायची भुकेली काय मग तुम्ही लोक रे? हा, तू पण खाल्लं बडीशेप?
बघितलं सगळ्यांनी वन पीस घातलेले आता. मला नाही विचारलं ना, पाहिलं तर
अरे करमत ना मर्जी मेले. अरे हा ना काय तर लवकर आहे बघा काय खातात ती. तर मित्रांनो, फायनली चिकन थाली येईल माझी. हिला जीभ दे, जीभ दाखव, जीभ दाखव. हा बघा, आता पाणी सुटलं आहे बघा. मित्रांनो, साहिलचो खेकडो इलो हे बघा. ए, एक ढेंगा मला देशील ना?
काही अपेक्षा करू नये.
तू घरात चल. हे बघा किदो मोठो खेकडो. एवढं सगळं संपवतलो 100%. हेका सांभाळ, हेका काय देऊ नको. तर मित्रांनो, हे बघा, क्लास हा, चव भारी, एक नंबर.
असा फ्रेश हा. मित्रांनो, हे बघा, ठेचो पण हा तांबडो पांढरो. हा हा, या काय मला माहीत नाही काय रसोचा. एक नंबर आहे. अंडा पण नाही बघा. साहिल, कसा चव कशी हा?
अजून मी ट्राय केलं नाही, फक्त मसालाच खाल्लाय. टेस्ट एवढी मस्त आहे ना, उत्तम.
कोमल मस्त आहे वहिनी, छान आहे टेस्ट, चिकन फ्रेश आहे.
एकदम मस्त, एकदम जबरदस्त.
तर मित्रांनो, या मयान आणि रसिकान काय
चिकन टिक्का मसाला, चिकन टिक्का मसाला आणि तंदुरी रोटी.
आणि रोटी.
नेहमी खातात का मागवला नाही, पण चांगला. मित्रांनो, खाला खा झाला माझा तर खाऊन झाला. तेवढी झोप येतं मरणाची ना. तुझा खाऊन झाला? खा ना बोल लवकर खा. संपला. कसा झाला? झाला, छान झाला वहिनी, झाला. तो गडी पिता पिया पिया. मी त्याला चुकून त्याला तांबडं रसो बोललोय मगाशी त्याला. हा, चुकून नाही, मला ते कळत नाही. हा, मने सगळ्यांचा हे घेतलेलो, ठेको घेतला नाही बघा, सगळ्यांचा उरला खाता येऊ. खा खा, पोट भरून खा. मित्रांनो, फायनली आता आमचे सगळे मेंबर निघाले. साहिल, किती आला बिल?
आम्ही काय घरात राहणार आहे.
साहिल.
पैशाला मरीन माहिती.
ए, बिल काय आला? बिल, बिल काय आला? बिल 4137 म्हणजे.
137 मी देतो हा काय.
तर मित्रांनो, तर बघा, यांचं प्लॅन चालू मरीन लाईनला जाऊचो. त्यांना टॅक्सी आणलं, एकच टॅक्सी आणलं ती.
चला मरीनला आता आम्ही मणे आणतोय.
चला ए चला, बसा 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 बसा, बसून घ्या. तर मित्रांनो, आता आम्ही आहे ना टॅक्सी पकडला आहो आणि आता 3 टॅक्सी केलो आम्ही. काय एका टॅक्सीमध्ये काय, सॉरी, 2 टॅक्सीमध्ये काय झाले नाही सगळेजण. तर 3 टॅक्सी आता आहे ना केला आहो. तर पुढे टॅक्सी चाललो आम्ही पाटणाव. तर आहे ना डायरेक्ट जाणार आम्ही नरिमन पॉईंटला.
इकडे इकडे नाही ते.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो विटीला, CST. मस्त लोक रात्रीचा. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज.
हा,
फोटोशूट चालू आहे.
अरे.
आता आमचं हवा खाता. अथांग, अथांग, इथे बघ. काय आहेस? दादा भडकलो, मी ब्लॉग केलाय म्हणून तो बोलता मी ब्लॉग टाकूच नाही. कुस्कर रे, लय कुस्कर.
इकडे असं ये ना, लाईटिंग.
दोन झाले गाळ करून आणि मला स्वस्तात.
बाबू दावा तुझा मित्रा, बाबू दावा तुझा मित्रा, दावा तिकडे पाला जा.
पकड माया.
जा त्याच्या पाठी जा.
अथांग आमचा भरपूर मस्ती करतोय.
आम्ही इलाव फायनली.
हा, तू माया धर त्याला.
नरिमन पॉईंट, मरीन ड्राईव्ह. मस्त वाटतात, थंडगार एकदम. हे बघा, पाठी एकटा बसला तू. ए साहिल.
चला जाऊया आता, तिकडेच जायचंय.
काय तर तुमचा?
चालत चालत.
काय, तू राहा, मी चाललोय. तर मित्रांनो, चला, झाला आमचे आता हॉटेल.
झालं.
आणि नंतर इकडनं नरिमन पॉईंटवरून आता आम्ही निघालो घराकडे. सगळ्यात लय कंटाळा आला की माझ्यामुळे निघाले. माका शिव्या घाल असतील मनापासना.
या पहिला, या बघ या.
या पहिला.
अजिबात नाही.
त्या तोंडावर घालता, मनात मनात नाही घालत.
तोंडावर बोलतो.
त्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय केल्याने. मित्रांनो, हे बघा.
झोपले असतील ना.
तर चालले सगळे पुढे.
सगळ्यांचा
निघालो घरात. आणि एवढा आमचा सगळ्यांना जिरला खाल्लेला, सगळ्यांचा खाऊन जिरला सगळा सगळा सगळा. याचो खेकडो बाहेर पडलो असं. आमचं चिकन सगळं नाही तर काय डेंगे बाहेर पडले याचे आईला.
जाम जाम.
एक तर नरीमन पडलेलो आमका. Thank you, I love you. तर मग काय विसरलं मी सगळं ह्याच्या प्रेमापोटी. हे बघा, बघा फुल दिल्यानं. तर काय झाला होय, तकडे वाटला आमका थोडा गार वाटत, अजिबात गार नाही वाटला. जो जो आवाज येतो तो माझ्या जिल्ह्याचो किंचाळता. हे बघा. ह्या येईल आमचा चर्चगेट स्टेशन आणि आम्ही निघालो घराकडे. तुमका भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत मित्रांनो, bye bye, good night, see you. खुश राहा, आनंदी राहा आणि
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Subscribe करा.
By the way. So thank you. माझ्या बायकोनं मला रिमाइंड केलं. सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा, आवडलं तर व्हिडिओ नक्की शेअर करा. सो तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. Bye bye, good night, bye.